नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि vlogमध्ये. आज आपण बघणार आहोत कराष्टमीची पूजा. उद्या कराष्टमी, अष्टमीपासून दिवाळीची सुरुवात होते आणि ह्या कराष्टमीची पूजा करायची म्हटलं म्हणजे नवीन धान्य वगैरे येतं शेतकऱ्याच्या घरात. आमच्या खानदेशमध्ये तरी कराष्टमीच्या दिवसापासूनच पूजेला सुरुवात होते. या दिवसापासून दिवाळी चालू होऊन जाते. शेतकरी लोक राहतात, पहिले राहायचं असं खूप सारं, कारण यायचे जायचे साधनं नसायचे कोणाला, तर लवकर यायचे समजा जरा लेडीज घरी आणि संध्याकाळी स्वच्छता वगैरे करून नैवेद्य करायचा देवाला. एवढी काही नवीन धान्य असलं त्याची पूजा करतात काही भागामध्ये. असा कराष्टमीचं आहे उद्देश, नवीन धान्याची पूजा, कारण कृतज्ञता व्यक्त करणं हा आपल्या भारतीय संस्कृतीचा महत्त्वाचा <laughs> नियम आहे एक, की प्रत्येकाबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून. मग कराष्टमी तोच दिवस आहे की नवीन धान्य आलेलं असतं. आपल्याला लक्ष्मी मातेची आणि अन्नपूर्णा मातेची पूजा करायची असते. नवीन धान्य ठेवून घ्यायचं असतं, जे जे घरात आलेलं असतं हे शेतकरी करतात ती पूजा. आणि आपण घरामध्येही करू शकतो आपल्याला धान्याची पूजा, कारण प्रत्येकाला अन्नधान्य तर लागतंच खायला. तर त्यामुळे आपल्याला कृतज्ञता व्यक्त करणं हे एक आपल्या भारतीय संस्कृतीचा नियमच आहे तो, कृतज्ञता व्यक्त करण्याचा. इथे आम्ही 7 प्रकारचे करे घेतले, किंवा आपण 7 प्रकारच्या किंवा 9, 5 आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण वाट्या वगैरे पण घेऊ शकतो. वेगवेगळे धान्य घ्यायचे, जेवढे आपल्या घरामध्ये आहे तेवढे घेऊ शकतो आपण. आम्ही इथे 7 करे भरून घेतले होते. इथे गहू, ज्वारी, चणे, सोयाबीन असे 7 प्रकारचे वेगवेगळे धान्य घेतले. मूग घेतले, मटकी घेतली आणि सगळ्यात पहिले धने घेतले, कारण लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पण धने आणि गुळाचा मेन नैवेद्य असतो आपला. इथे धने पण घेतले. सगळ्या कऱ्यांची आपल्याला म्हणजे धान्याची पूजा करून घ्यायची आहे. काहीतरी गोडधोड नैवेद्य करता या दिवशी, असं म्हणजे आमच्या इकडे पण होतं असं. माझी आई ते शेतातून यायचे आणि मग आल्यावर स्वयंपाक वगैरे करून नैवेद्य करायचे. ह्या दिवसापासूनच दिवाळीची खरी सुरुवात होऊन जाते, पूजा वगैरे सण. इथे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून घ्यायची आपल्याला पूजेला, कारण अन्नधान्याची पूजा करायची अन्नपूर्णा मातेशिवाय ती पूर्ण होऊ शकत नाही. लक्ष्मी स्वरूप अन्नपूर्णा माता, तिची पूजा करायची आपल्याला. आणि ह्या वर्षी कराष्टमी आहे, समजा उद्या रविवारची आणि पुढच्या रविवारी लक्ष्मीपूजन आहे आणि अष्टमीपासून आपली दिवाळी सुरू होऊन जाते. त्यानंतर मग एकादशी असते, वसुबारस. आपले खूप सारे संस्कृती, आपली भारतीय संस्कृती, नियम, सण समारंभ, प्रत्येकाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे आहेच आपल्या संस्कृतीमध्ये. त्याचेच हे भाग असतात.
इथे आपली पूजा झाली, फुलं वगैरे वाहून घेतले सगळ्या कऱ्यांना, अन्नपूर्णा मातेला. अन्नपूर्णा स्तोत्र वगैरे येत असेल तर आपण इथे म्हणू शकतो. आम्ही इथे महालक्ष्मी मंत्र आणि अन्नपूर्णा मंत्र म्हणला होता. दिवा वगैरे लावून आरती करून घ्यायची. दिव्याची पण पूजा करून घ्यायची, कारण सगळ्यात पहिले तर दिव्याची पूजा करायची. नमस्कार वगैरे करून घ्यायचा सगळ्यांना आणि इथे स्वयंपाक करायचा. ही पूजा शक्यतो संध्याकाळीच करायची असते, जेव्हा लक्ष्मी यायची वेळ असते. 5:30 ते 7च्या दरम्यान ही पूजा करून घ्यायची आणि नंतर मग आपण पूजा मांडल्यावर नैवेद्य वगैरे दाखवू शकतो. आणि संध्याकाळचीच वेळ ही पूजा करण्याची, कारण आम्ही पण गावाला वगैरे लहानपणी बघायचो, लवकर बायका शेतातून वगैरे येऊन पूजा करायच्या आणि मग नंतर स्वयंपाक वगैरे करून खीरपुरीचाच नैवेद्य करता आमच्या इकडे शक्यतो. कराटो म्हणता, तुमच्या इथे काय म्हणता नक्की कळवा कमेंट करून. काही भागात कराष्टमी कराटो म्हणता आमच्या इकडे खानदेशमध्ये तरी. अशी अष्टमीची पूजा आहे खूप सोप्या पद्धतीने. विदर्भातली पूजा अजून वेगळी आहे आणि बऱ्याच जणांनी व्हिडिओ टाकले कराष्टमीचे खूप छान छान पद्धतीने. आमच्या इथे जसं आम्ही बनवतो त्या पद्धतीने टाकला आहे. नक्की पूजा करा आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. इथे आम्ही पण खीरपुरी, भजे, वरण भात आणि बटाट्याची भाजी केलेली आहे नैवेद्यासाठी. नैवेद्य काय देवाला आपण करतो आणि आपल्यालाही लागतंच खायला, त्यामुळे सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अशी नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Ubhale kitchen & vlog या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.